चक्रेश बाप्पा तुझिया पदाते, वंदीन मी त्या नतलाल साते. प्रार्थित तू ते निज साधनाते, वर्णावया तो वरदेई माते, वर्णावया तो वरदेई माते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अवतार दिनोत्सव 2024 दिनांक 5 सप्टेंबर 2024 या निमित्ताने आपण या ईशप्राप्ती स्पीच या चॅनलच्या माध्यमातून सर्व वासनिक सद्भक्त नामधारक वेदवंत बोधवंत दर्शनीय ज्ञानी सर्वांशी संवाद साधणार आहोत. यंदाचे अवतार दिनोत्सव हा आगळा वेगळा आहे, कारण शासनाने सुद्धा मान्य केलेला आहे समाज सुधारक म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्वामींचं वास्तव्य होतं तेव्हा समाज सुधारण्यांच्या गोष्टी किंवा समाज सुधारक म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूला नामाभिधान प्राप्त झालेलं आहे आणि तो वसा धरून शासनाने या 5 सप्टेंबर 2024 यावर्षी शासन स्तरावर सर्व सरकारी कार्यालयामध्ये सर्व शाळामध्ये महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे आणि सर्व शासकीय निमशासकीय सर्वांना हा नियम लागू होणार आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी म्हणजे जातीयता नष्ट केलेली आहे. हा उच्च हा नीच, हा लहान हा थोर किंवा प्राणीमात्रावर दया केलेली आहे. कारण परमेश्वराने या सृष्टीमध्ये सर्वांना जन्माला घातलेला आहे, जन्माला पाठवलेला आहे, म्हणून कोण्याही प्राण्याची हिंसा करू नये.
मनुष्य प्राणी जसा प्राणी आहे तसं इतर प्राणी सुद्धा त्यांचं सुखी जीवनासाठी, आनंदी जीवनासाठी परमेश्वराने त्यांना या भूतलावर जन्माला घातलेला आहे. म्हणून हा परमेश्वराचा संदेश सर्वसामान्यापर्यंत पोहोचवावा हा उद्देश शासनाचा आहे. म्हणून शासन स्तरावर आजचा या वर्षीचा हा आगळा वेगळा अवतार दिनोत्सव हा साजरा होणार आहे. आता जे समाजसुधारक असतात, जे पुरुष असतात, जे मानव असतात, समाजाच्या उपयोगी पडलेले असतात, त्यांची जयंती करणं, पुण्यतिथी करणं हे संयुक्तिक आहे. पण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे मानव नसून प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वराचे अवतार आहेत. कारण त्यांनी हे समाज सुधारण्याचं कार्य केलं आणि त्याचबरोबर संपूर्ण जीवजातीचा उद्धार करण्याचा विडा सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी उचललेला आहे. मानव जात असतात ते समाज सुधारण्याच्या उपयोगी पडतात, परंतु जो परमेश्वर असतो सर्व जीवमात्राचा कनवळा, दया, मया, कृपा, करुणा ओथंबून त्या परमेश्वराच्या ठिकाणी, म्हणून असा हा परमेश्वर आणि त्या परमेश्वराचा अवतार दिनोत्सव म्हणजे ज्या दिवशी अवतार प्रगट झाला तो दिन, अवतार दिन, उत्सव दिन, अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचा अवतार दिन आपण यावर्षी साजरा करत आहोत.